दिंडोरी कोण कुणावर पडणार भारी? यावेळी लोकसभेचा पाचवा टप्पा अर्थातच वीस मे रोजी आहे, पण हा महाराष्ट्रातला शेवटचा म्हणजे अंतिम टप्पा आहे आणि या टप्प्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. आता दिंडोरीची अवस्था अशी आहे की दिंडोरी म्हटलं की पहिल्यांदा आठवतो तो कांदा आणि द्राक्ष, कारण की हा भूभाग जो आहे तो देशामध्ये कांदा आणि द्राक्ष पिकासाठी ओळखला जातो. त्यामुळे यंदा कांदा निर्यात बंदीचा प्रश्न, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पसरलेली नाराजी, द्राक्षांची देखील थांबलेली निर्यात, या सगळ्याच गोष्टींचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर निश्चितपणे यंदाची निवडणूक म्हणजे कमळाला कांदा रडवणार का असाच प्रश्न या ठिकाणी पडलाय. यावेळी भाजपकडून पुन्हा एकदा डॉक्टर Bharati Pawar यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले. त्या विद्यमान त्या ठिकाणच्या खासदार देखील आहेत आणि शिवाय केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री देखील आहेत. अर्थात त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून यावेळी निवडणूक रिंगणात एक नवखा चेहरा देण्यात आलाय, तो म्हणजे Bhaskar Bhagare. आता या दोघांमधली ही लढत आहे आणि इथं वंचितनं ऐनवेळी उमेदवार बदलला आणि Malati Thavil यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. आता इथे मुळात प्रश्न असा आहे की गेल्या पाच वर्षांमध्ये जवळपास चौदा महिने कांदा निर्यात बंद होती आणि नेमकी मोदींची जाहीर सभाची घोषणा झाली आणि त्या सभेच्या पूर्वी त्या ठिकाणी कांदा बंदी सशर्त उठवली गेली. आता या कांदा बंदी निर्यातीमुळे निश्चितच सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा निर्माण झाला आणि त्यासोबतच द्राक्षांवरील भरमसाठ आयात शुल्कामुळे बांगलादेशात देखील द्राक्षांची निर्यात होऊ शकली नाही. त्यामुळे हा मतदारसंघ शेतकरी आणि शेतमजुरांसाठी गणला जातो आणि त्यांचंच नुकसान यावेळी जास्त झालेलं आहे. महाविकास आघाडीने देखील हा मुद्दा उचलला होता कांदा आयात निर्यात बंदीचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः शरद पवारांनी चांदवडमध्ये जाऊन या संदर्भात रस्त्यावर उतरून आंदोलन देखील केलं होतं. त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर आहेत ते कुठे ना कुठेतरी भारती पवारांना अडचणीत आणणारे ठरत आहेत. शिवाय आपल्याच पीए कडून केलेला केला गेलेला कारभार असा देखील त्यांच्याकडून आरोप करण्यात येतो. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी त्यांचा संपर्क कमी होता, संपर्काचा अभाव हा देखील आरोप आहे. मित्र पक्षांमधील धुसफूस, शिवाय त्या पक्षांतर्गत नाराजी, या सगळ्याच गोष्टी भारती पवारांच्या विरोधात जातात. आता राहिले Bhaskar Bhagare. Bhaskar Bhagare मुळातच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून एक नवखा चेहरा म्हणून निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलाय. ते महादेव कोळी समाजाचे आहेत, त्यामुळे आणि मुळात असा अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. इथे Bharati Pawar आणि Malati Thavil या कोकणा समाजाच्या आहेत, तर महादेव कोळी समाजाचे Bhaskar Bhagare आहेत. त्यामुळे जातीय समीकरणांची देखील गणितं या मतदारसंघात कुठे ना कुठेतरी बघायला मिळतील. आणखी महत्त्वाचे मुद्दे म्हणजे रेल्वे गाड्यांची पळवापळवी असो, पाणी प्रश्न असो, असे देखील प्रश्न, रोजगाराचा अभाव या प्रश्नाने देखील दिंडोरीला घेरलेला आहे. आता प्रश्न येतो तो या सगळ्या पुनर्रचनेनंतर मागच्या तीन निवडणुकांमध्ये नेमकं काय झालं. दोन हजार एकोणीसला Bharati Pawar या भाजपकडून निवडणूक रिंगणात उतरल्या, त्या निवडून आल्या, त्यांनी राष्ट्रवादीच्या धनराज महाले यांचा पराभव केला. पण याच Bharati Pawar आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीकडून निवडणूक लढल्या होत्या आणि ते देखील भाजपच्या हरिश्चंद्र चव्हाण यांच्या विरोधात. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये हरिश्चंद्र चव्हाण हे दोनदा भाजपकडून निवडून आलेले आहेत. एकदा नरहरी झिरवाळ देखील निवडणूक रिंगणात उतरले होते आणि तो काळ होता दोन हजार नऊचा, तेव्हा त्यांना देखील हरिश्चंद्र चव्हाणांनी पराभूत केलं होतं. त्यामुळे या तीन मतदारसंघांचा जर किंवा तीन टर्मचा विचार केला तर इथे निश्चितच भाजपला गेली पंधरा वर्षांपासून दिंडोरीकरांनी साथ दिली आहे. पण यंदा मात्र कमळाला कांदा रडवेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अर्थात यावेळी जर आपण विधानसभा निहाय जर सगळी आता चाचपणी केली तर नांदगावमध्ये सुहास कांदे हे शिंदे गटाचे विद्यमान आमदार आहेत आणि हे जे सुहास कांदे आहेत यांनी थेट अजित पवार गटाचे छगन भुजबळ आणि इतर पदाधिकाऱ्यांवर देखील ते विरोधकांचा प्रचार करतायत असा आरोप केलेला आहे. शिवाय कुठेतरी नरहरी झिरवाळ एका सभेला उपस्थित होते विरोधकांच्या असं देखील म्हणण्यात आलं, नंतर ती सारवासारव अर्थात अजित पवार गटाकडून करण्यात देखील आली. कळवणमध्ये नितीन पवार हे अजित पवार गटाचेच आमदार आहेत. येवल्यामध्ये दस्तूर खुद्द छगन भुजबळ ते अजित पवार गटाचे आहेत. तीन टर्म ते पुनर्रचनेनंतर त्या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. निफाडमध्ये दिलीपराव बनकर हे देखील अजित पवार गटाचे आहेत. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळ हे देखील अजित पवार गटाचे आहेत, ते दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. आणि चांदवडमध्ये दोन टर्म आमदार राहिलेले भाजपचे राहुल आहेर आहेत. म्हणजे अजित पवार गटाचे चार, शिंदे गटाचे एक आणि भाजपचे एक, म्हणजे महाविकास आघाडीचा इथं एकही विद्यमान आमदार नाहीये. पण वातावरण जर तिथलं पाहिलं तर निश्चितच कांदा हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, जो ऐरणीवर आला नंतर कळीचा मुद्दा देखील ठरला. शिवाय त्याच्यासोबत द्राक्षांच्या निर्यातीची देखील अवस्था तशीच वाईट आहे. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींचा विचार केला तर आता Bharati Pawar आणि Bhaskar Bhagare यांच्यात कोण जिंकणार याचं उत्तर चार जून रोजीच कळणार आहे. पण तत्पूर्वी वीस मे रोजी यांच्यासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे आता कमळाला कांदा रडवणार का कमळ फुलणार का राष्ट्रवादीची तुतारी वाजणार याचं उत्तर चार जून रोजीच कळणार आहे. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.